ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
रस्त्याच्या मधोमध थांबू नका माऊली.
तो कळस आला पाहिजे. हा तसाच घे वरती. बस पश्चिम द्वार दिसलं. हा मार photo.
Video video.
अरे अरे sorry.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
पुढे पांडुरंगानं मीरा ना.
रामकृष्ण हरी मंडळी, आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये येण्याचा योग मिळाला. तो योग अशा पद्धतीचा की पायी पालखी दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं सर्व संत वारकरी मंडळी पंढरपूरमध्ये हळूहळू दाखल होत आहेत आणि याचं सर्व माहिती घेण्यासाठी किंवा नियोजन आयोजक आणि संयोजक यांचं जे या कमिटीचं ट्रस्टीचं आणि सर्व संत वारकरी संघटनांचं या ठिकाणी येऊन पाहणी करणं, ह्या सगळ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी पंढरपूरमध्ये आम्ही सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. मी हरिभक्त परायण दीपक महाराज दाभाडे रिसवडकर, संत कृपा वारकरी सेवक संघ संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर माझ्या सोबत असलेले सर्व पदाधिकारी आणि या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर या ठिकाणी मी दोन मिनिटं बोलू इच्छितोय. या आषाढी वारी पायी पालखी दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने या पंढरपूरमध्ये नगरीमध्ये, ज्याला आपण वैकुंठ भुवन म्हणतो, आणि या भगवंताच्या दारामध्ये म्हणजे वारकऱ्यांचा आई माप आई बाप म्हणजे आई बाप या नात्यानं आई वडिलांची गाठ घ्यायलासाठी जशी माहेरवाशीन आपल्या माहेरी येते त्या पद्धतीने सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी पंढरपूरमध्ये आपल्या आई वडिलांची गाठ घेण्यासाठी भेटीसाठी या ठिकाणी उतावीळी झालेली आहेत. भेटी लागे जीवा लागली शे असं पाहे रात्रंदिवस वाट तुझी, या अभंगाच्या चिंतनाचा विचार जर केला किंवा या अभंगाच्या माध्यमातून जर आपण बोलायला लागलो तर सर्व संत मंडळी आता जवळ जवळ यायला लागलेत आणि जसे जवळ येत आहेत तसे सर्वांना उत्सुकता लागली की माझ्या भगवंताचं मला दर्शन मिळावं आणि माझ्या ज्या व्यथा असतील, माझे जे गाराण असेल ते माझ्या पांडुरंगाच्या जवळ, माझ्या आई रखुमा मातेच्या जवळ मी कधी मांडतोय आणि कधी मांडते आणि मांडल्यानंतर माझ्या जीवाला थोडासा विसावा, सुखावा, ओलावा कसा मिळेल आणि संसाराचं सुख असेल, प्रापंचिक सुख असेल, आध्यात्मिक सुख असेल, व्यवहारिक सुख असेल, सगळ्या गोष्टींच्या मागणीसाठी पंढरपूरमध्ये हा वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहे. पण वारी सुरू असताना कोणाच्याही मनामध्ये संसार हा विषयच राहिलेला नाही. फक्त आणि फक्त माझा देव, माझा देव पांडुरंग, रूप पाहता लोचनी सुख झाले व साजनी, तो आणि हा म्हणजे तो समोर आहे आणि आपल्या हृदयात जो आहे त्याचं एक मिलन करण्यासाठी या ठिकाणी वारकरी मोठ्या या ठिकाणी उपस्थित राहतोय. आता वर्दळ खूप मोठी सुरू आहे. या ठिकाणी प्रशासन असेल, त्याचबरोबर विठ्ठल रुक्मिणी ट्रस्ट असेल, संत तुकोबाराय यांचे ट्र संस्थान असेल, त्याचबरोबर संत ज्ञानोबा माऊलींचं संस्थान असेल, म्हणजे सर्व संतांचे जे संस्थान आहेत त्या सर्व संस्थानांनी या ठिकाणी येऊन भेट देऊन आणि आपल्या संत कृपा वारकरी सेवक संघाशी चर्चा करून की बाबा वारकऱ्यांना कोणकोणत्या गोष्टीची काय अपेक्षा आहे किंवा काय अडचणी आहेत ह्या सगळ्या आमच्याशी शेअर केल्या, आमच्याशी माहि-, माहिती घेतली, मार्गदर्शन घेतलं आणि त्यातून असं सिद्ध झालं, असं लक्षात आलं की कमीत कमी पंचवीस लाखाच्या आसपास साधारण हा पंढरपूरला वारकरी येण्याचे संकेत या ठिकाणी आम्हाला दिसू लागलेले आहेत. आणि हा आनंद एवढा मोठा आहे की वरुण राजाला सुद्धा या ठिकाणी आगमन करावं लागणार आहे आणि तो करेल, कारण का पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर मेघराजानं गर्जना केली होती, त्यामुळं सर्व शेतकरी सुखावलेत. पण आता अशी अवस्था आहे की प्रत्येकाच्या शेतामध्ये जर बघितलं तर पाणीच पाणी आहे आणि आता श-, खरा तर श्रावण सुरू झालाय, त्यामुळं आता पाऊस येऊ शकतोय, येणार आहे आणि त्यामुळं शेतीचं नुकसान, परमार्थाचं नुकसान आणि संसाराचं नुकसान होऊ नये म्हणून त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला गाराणं घालण्यासाठी की देवा इथून पुढं माझ्या कुटुंबामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये, सर्वांच्यामध्ये सुख शांती लाभो आणि येणारा वारकरी हा सुखानं, समाधानानं, आनंदानं राहो, हीच एक सदिच्छा, हीच एक प्रार्थना करण्यासाठी आणि येणारं जे कलियुगातलं जे युग वातावरण आहे, म्हणजे त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आता पुलगामामध्ये जो हल्ला झाला, अशी जी संकटं निर्माण होत आहेत, अशी जी घातपात होत आहेत, हे पांडुरंगाच्या समोर आम्ही तर गाराणं म्हणतो की पांडुरंगा अशी विघ्न कधीच कोणाच्या आयुष्यामध्ये येऊ देऊ नकोस, सर्वांना सुख समाधी आनंद भरभराटी राहू. आणि याच आशेनं हा पांडुरंग ये-, परमात्म्याच्या भेटीला हा वारकरी येतोय. खूप बोलूच वाटतं, बोलावं वाटतं, पण वेळेअभावी बोलता येत नाही. आता अशी अवस्था झाली की जे हृदयात आहे, जे आतमध्ये आहे, ते फक्त आषाढी वारीला पांडुरंगाच्या समोरच मांडायचं आहे. आता फक्त आम्ही माहिती घेतली, खूप योग्य पद्धतीनं असं प्रशासनानं स-, सर्व गोष्टी सज्जतेनं ठेवलेलं आहे, मंदिर प्रशस्त असं सजवलेलं आहे आणि कळसाकडे जर पाहिलं तर साक्षात भगवंतच त्या ठिकाणी विराजमान असल्यासारखं जाणवतंय. आत्ताच मग आषाढी वारी दोन दिवसावर आली, आम्हाला आता असं वाटतंय की आत्ताच आषाढी वारी आहे, कारण एवढी लगबग, एवढी धावपळ सर्व वारकऱ्यांची तुम्ही पाहतच असाल चॅनलवर. आणि या चॅनलला मला या ठिकाणी बोलण्याची दोन मिनिटं संधी दिली, त्याचबरोबर माझ्याबरोबर असलेले आमच्या संत कृपा वारकरी सेवक संघाचे सर्वांनी सर्व पदाधिकारी माझ्याबरोबर उपस्थित राहिले.